नमस्कार मंडळी, इम्युनिटी ज्यूस बनवण्यासाठी मी इथे घेतले आहे एक बीटरूट, दोन गाजर, एक ॲपल आणि आठ ते दहा पालकाची पाने. आता हे ज्यूस बनवणं अगदी सोपं आहे. अगदी पाच मिनटामध्ये हे ज्यूस बनवून तयार होतं. तेवढंच हे फायदेशीर पण आहे आपल्या शरीरासाठी. बीटरूट हे पोषक तत्वाचे पॉवर हाऊसच आहे. यामध्ये vitamin C, iron, potassium, fibre असे अनेक पोषक तत्वे यात आढळतात. गाजर हे यामध्ये फायबर, व्हिटॅमिन के वन आणि अँटीऑक्सिडंटचा एक चांगला स्रोत आहे. शिवाय त्यात कॅलरीज कमी असतात. त्याचे अनेक आरोग्याचे फायदे देखील आहेत. ते कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास आणि डोळ्यांचे आरोग्य सुधारण्यास कारणीभूत ठरतात. आता पालक. पालक हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, कारण त्यात आयर्न, कॅल्शियम, व्हिटॅमिन सी हे भरपूर प्रमाणात असतात. आता सफरचंद. सफरचंदमध्ये पण भरपूर फायबर, व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स असतात, जे पचन सुधारण्यास आणि कोलेस्ट्रॉलची कोलेस्ट्रॉल कमी करते. आता हे झाले ह्या सर्वांचे फायदे. आता हे ज्यूस तुम्ही सकाळी नाश्ता करायच्या पहिले घेऊ शकता किंवा दुपारी स्नॅक्स टाईमला कोणाला चहा पिण्याची सवय असते तर चहा न पिता चहाऐवजी तुम्ही हे ज्यूस पिऊ शकता. लहान मुलं बीटरूट, पालक खायला खूप कंटाळा करतात, तर हा ज्यूस तर हा ज्यूस तुम्ही मुलांना देऊ शकता. यामध्ये ॲपलचा गोडवा असल्यामुळे मुलांना हा ज्यूस खूप आवडतो. तुम्ही बघू शकता, अगदी पाच मिनिटात हे ज्यूस तयार झालं आहे. एवढ्या याच्यातच तुम्ही तीन लोकांसाठी ज्यूस बनवू शकता. तीन ग्लास ह्यामध्ये ज्यूस बनतं. ज्यूस करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.